गृहिणींना स्वयंपाकघरात उपयोगात येतील अशा महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर 1, हाताला चटका लागल्यास हातावर बर्फ फिरवावा किंवा बटाटा किसून लावा किंवा तूप लावा, खोबरे तेल लावा. टिप नंबर 2, स्वयंपाकघरात एखादा चिकट पदार्थ सांडल्यास त्यावर थोडे पीठ किंवा रांगोळी टाका आणि कपड्याने पुसून घ्या. टिप नंबर 3, फरशी स्वच्छ करण्यासाठी गरम पाण्यात 1 कप व्हिनेगर टाकून फरशी साफ करा, फरशी छान चमकेल. टिप नंबर 4, स्वयंपाकघराच्या कोपऱ्यामध्ये बोरिक पावडर टाकून ठेवल्यास झुरळांचा त्रास होणार नाही. टिप नंबर 5, पालकची भजी करताना त्यामध्ये आमचूर पावडर आणि थोडासा हिंग टाका, भजी छान टेस्टी होतात. टिप नंबर 6, उन्हाळ्यात चेहऱ्याला दही, मध, साखर आणि थोडेसे तांदळाचे पीठ याने स्क्रब करा, त्यामुळे चेहरा चमकदार होईल. टिप नंबर 7, तळणाचे तेल लवकर जळू नये म्हणून त्यामध्ये थोडेसे मीठ टाका. 8, एखाद्या पदार्थासाठी खसखस वाटायची असेल तर अर्धा तास अगोदर पाण्यात भिजत ठेवा आणि त्यानंतर वाटा, खसखस छान वाटली जाईल. 9, गिरणीतून पीठ दळून आणल्यानंतर लगेच चाळून ठेवा, त्यामुळे पीठ चाळताना किंवा घेताना चाळण्याचा त्रास वाचतो आणि पीठ खाली सांडणार नाही. टिप नंबर 10, स्वयंपाकघरातील हट्टी डाग घालवण्यासाठी अर्धे लिंबू कापून डाग असलेल्या जागेवर घासा, त्यानंतर स्वच्छ पाण्याने पुसून घ्या, डाग निघून जातील. 11, लसूण थोडा वेळ गरम पाण्यात बुडवून ठेवल्यास लवकर सोलला जातो. 12, दहीवडा मऊ होण्यासाठी पिठामध्ये एक उकडलेला बटाटा किसून घाला, वडे मऊ होतात. 13, कोथिंबीर सुकली असेल तर पाण्यात बुडवून ठेवा, कोथिंबीर टवटवीत ताजी होईल. 14, दही लावताना नेहमी पसरट भांड्यात लावावे, त्यामुळे दह्याला पाणी सुटत नाही. 15, काळा चहा बनवताना चहामध्ये 1-2 थेंब लिंबाचे टाका आणि एक विलायची टाका, त्यामुळे चहाला रंग आणि चव छान येते. 16, रात्रीचा भात फोडणी देत असाल तर त्यामध्ये थोडासा हिंग घाला, त्यामुळे पचायला हलका जाईल. 17, चेहरा गोरा आणि सुंदर करायचा असेल तर रात्री झोपताना दुधावरील सायने चेहऱ्यावर मसाज करा आणि सकाळी उठल्यानंतर चेहरा धुवून टाका. 18, बटाटे उकडताना त्यामध्ये चिमूटभर हळद घालावी, बटाटे लवकर उकडले जातात. 19, चहा बनवल्यानंतर चहा पावडर फेकून न देता काचेचे ग्लास, काचेच्या वस्तू साफ करा, छान चमकतील. 20, टोमॅटो सॉस एक्सपायर झाले असेल तर फेकून न देता आणि तांब्या पितळेची भांडी घासा, भांडे छान चमकतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.